नमस्कार, नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. अतिशय चविष्ट आणि अगदी झणझणीत आणि तर्रीदार अशी ही आमटी तयार होते. ही आमटी बनवण्यासाठी आपण इथे कोणत्याही वाटणाचा वापर केलेला नाही आहे. आमटी असेल आणि कोणतीही भाजी नाही बनवली तरीसुद्धा अगदी आमटीबरोबर नक्कीच तुम्ही दोन घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. एक वाटी आपण इथे मसूर डाळीचा वापर करणार आहोत. एक वाटी मसूर डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. डाळ धुवून झाल्यानंतर आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण भिजवून घेणार आहोत. तर इथे आता डाळ दहा ते पंधरा मिनिटं आपण भिजवून झालेली आहे. ही भिजवून घ्यायची म्हणजे पटकन शिजली जाते. एक चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. घरगुती लाल तिखट एक चमचा. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. चमचा तेलाचा वापर करणार आहोत. तेलामुळे डाळ मऊ अशी शिजली जाते. तर इथे आपण एक बटाट्याचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला आवडत असल्यास बटाट्याचा वापर करू शकता, नसेल आवडत नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. कांदा आपण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. कुकरला झाकण लावून गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि आपण दोन ते तीन शिट्यांमध्ये डाळ व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहोत. डाळ शिजवून होईपर्यंत आपण लसूण ठेचून घेणार आहोत. तर इथे आपण फक्त लसणाचा वापर करणार आहोत. दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे तुम्हाला लसूण जास्त वाटत असेल तर तुम्ही कमी लसणाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. लसूण हा बारीक असा ठेचून घ्यायचा म्हणजे छान असा स्वाद येतो. तर इथे आपण कांदा, टोमॅटो किंवा कढीपत्त्याचा वापर न करता फक्त लसूणवर आपण फोडणी करणार आहोत. अतिशय चविष्ट खमंग अशी ही आमटी तयार होते. लसूण ठेचून झालेला आहे आणि आता आपण कुकरचं झाकण काढून डाळ कितपत शिजलेली आहे ती पाहूया. कुकरची शिटी वर करून हवा पूर्णपणे काढून टाकायची आणि झाकण खोलून पाहूया. तर इथे आपण दोन शिट्यांमध्ये डाळ व्यवस्थित अशी शिजवून घेतलेली आहे. आता डाळ कितपत शिजलेली आहे ती पाहूया. डाळ भिजवून घेतल्यामुळे डाळ छान अशी शिजलेली आहे आणि बटाटेसुद्धा अख्खे आहेत, म्हणजे मऊसर शिजलेले आहेत पण पूर्णपणे विरघळलेले नाही आहेत. तर नेहमी लक्षात ठेवा, डाळ शिजल्यानंतर आपण गरम पाण्याचाच वापर करायचा. गरम पाण्यामुळे काय होतं, डाळ व्यवस्थित अशी पाण्यामध्ये मिक्स होते, म्हणजे डाळ वेगळी होत नाही आणि पाणी वेगळं होत नाही. तर इथे आपण गरम पाण्याचाच वापर करायचा म्हणजे डाळ छान एकसारखी अशी तयार होते. पाण्यामध्ये आता डाळ आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. तर डाळ आपण आता गरम असतानाच घाटून घ्यायची म्हणजे छान व्यवस्थित अशी मिक्स होते. तर इथे आता डाळ आपण व्यवस्थित अशी घाटून घ्यायची आणि इथे पाहू शकता डाळ गरम पाण्यामुळे छान एकसारखी अशी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने डाळ व्यवस्थित अशी घाटून घ्यायची म्हणजे छान मिळून येते. तर इथे आता डाळ घाटून झालेली आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. इथे तुम्हाला आमटी कितपत पातळ किंवा घट्ट हवी त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता आमटी आपण फोडणी करून घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण अर्धा चमचा आपण मोहरीचा वापर करणार आहोत.
मोहरी छान तडतडू द्यायची म्हणजे एक आमटीला छान खमंगपणा येतो. पाव चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर केलेला आहे. दोन चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर आपण पाव अगदी दोन चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर केलेला आहे. बारीक ठेचून घेतलेला लसणाचा वापर करणार आहोत. अगदी लालसर होईपर्यंत आपण ठेचून घेतलेला लसूण परतवून घेणार आहोत. फोडणी करताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर इथे आता लसूण आपण अगदी रंग बदलेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. सतत ढवळत राहायचं आहे म्हणजे लसणाचा छान खमंगपणा असा आमटीमध्ये उतरतो. तर इथे तर पाहू शकता लसणाचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपण घरगुती लाल तिखट अर्धा चमचा वापरणार आहोत. फोडणीमध्ये घरगुती लाल तिखटाचा वापर केल्यामुळे आमटीला रंग खूप छान येतो. तर इथे आता लसणामध्ये आपण घरगुती लाल तिखट परतवून झालेलं आहे आणि आता आपण आमटी फोडणीला देणार आहोत. मस्त फोडणीचा असा सुगंध दरवळत आहे. तर इथे आता आमटी छान फोडणी करून झालेली आहे आणि आता आपण ढवळून घेणार आहोत. तर ही वाटण न करता अगदी मस्त खमंग झणझणीत अशी आमटी तयार होते. नुसत्या आमटीबरोबर अगदी नक्कीच तुम्ही दोन घास जास्त जेवाल. तर इथे आता आमटीला आपण उकळ येण्या अगोदर चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत आणि बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आपण डाळ म्हणजे आमटी व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहोत. नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल किंवा भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा, नक्कीच दोन घास जास्त जेवाल. अतिशय चविष्ट खमंग ही आमटी तयार होते. तर इथे आता दोन मिनिटभर आपण आमटी छान उकळून घेणार आहोत. दोन मिनिटभर आमटी उकळून घेतल्यामुळे सर्व मसाल्यांचा छान असा आमटीमध्ये स्वाद उतरतो. तर इथे आता आमटी उकळून झालेली आहे, गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून झाल्यानंतर आवडत असल्यास वरून कोथिंबीरीचा वापर करू शकता. तर इथे आपली ही झणझणीत तर्रीदार अशी आमटी तयार झालेली आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.